कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. पुरुषांसोबत महिलाही सक्षम व्हाव्या, त्यांना विविध योजनांचा लाभ मिळावा या उदात्त हेतूने विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ दिला जात आहे. महिलांना याचा मोठा फायदा होत असून केंद्र आणि राज्य सरकारचा महिला सशक्तीकरण हा अभिनव उपक्रम असल्याचे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा सिनेट सदस्य भाग्यश्रीताई आत्राम यांनी व्यक्त केले. सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम बामणी येथे गुरुवार एकवीस डिसेंबर रोजी महिला सशक्तीकरण अभियान घेण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून येथील तहसीलदार जितेंद्र शिकतोडे, प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी पटले, तालुका कृषी अधिकारी बोबडे, वैद्यकीय अधिकारी मडावी, उपअभियंता नरवडे, ठाणेदार दांडे, माजी नगरसेवक रवी रालाबंडीवार, सत्यम पिडगू, समय्या कुळमेथे, मदनय्या मादेशी, रामकृष्ण नीलम, व्यंकटापूरचे सरपंच अजय आत्राम, जाफराबादचे सरपंच, गरकापेठाचे सरपंच सूरज गावडे, जाफराबादचे उपसरपंच आदी उपस्थित होते. पुढे बोलताना भाग्यश्रीताई आत्राम यांनी दुर्गम भागातील महिलांना तालुका मुख्यालयात जाऊन योजनांचा लाभ घेणे शक्य होत नाही, त्यामुळे शासन आपल्या दारावर आल्याने विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ घेणे अधिक सोयीचं झालंय. त्यामुळे असे अभियानात महिलांनी पुढे येऊन पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना जितेंद्र शिकतोडे यांनी शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. ज्या महिलांकडे योजनांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची अडचण भासत असेल तर त्यांनी थेट संपर्क करावा असे आवाहन केले. बामणी येथील अभियानात विविध विभागाकडून स्टॉल लावण्यात आले होते. अभियानात बोरमपल्ली, कंबालपेठा, सिरकोंडा, जर्जपेठा, रोमपल्ली, वेनलाया, कोटापल्ली झेंडा, दर्शेवाडा, बोकटागुडम, बॉन्ड्रा, रेगुंडा, विठ्ठलरावपेठा, नरसिंहपल्ली, परसेवाडा, गरकापेठा, बामणी आदी गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर.
तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.